जय महाराष्ट्र मित्रांनो, राज्य मंत्रिमंडळाच्या पार पडलेल्या बैठकीत मुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली अनेक महत्त्वाचे निर्णय घेण्यात आले. त्यापैकी एक महत्त्वाचा निर्णय म्हणजे Birsa Munda Krushi Kranti Yojana निकषांमध्ये सुधारणा करण्याचा निर्णय. त्याविषयीची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ नक्कीच शेवटपर्यंत पहा आणि आपल्या चॅनलवर पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला Subscribe करून घ्या. राज्यातील अनुसूचित जमातीतील शेतकऱ्यांसाठी राबवली जाणारी Birsa Munda Krushi Kranti Yojana, ज्यामध्ये नवीन विहिरीचे खोदकाम, जुन्या विहिरींची दुरुस्ती, शेततळे, वीज जोडणी, ठिबक सिंचन, तुषार सिंचन आणि शेततळ्याचे अस्तरीकरण यासारख्या बाबींचा लाभ दिला जातो. या योजनेच्या अटींमध्ये महत्त्वपूर्ण सुधारणा करण्यात आल्या आहेत. Birsa Munda Krushi Kranti योजनेअंतर्गत नवीन विहिरीच्या खोदकामासाठी 12 मीटर खोलीची अट घालण्यात आली होती, जी आता रद्द करण्यात आली आहे. ही अट अनेक लाभार्थ्यांसाठी अडचणीची ठरत होती. या योजनेतील आणखी एक जटिल अट म्हणजे 2 सिंचन विहिरींमधील 500 फूट अंतर राखण्याची अट होती. अनुसूचित जमातीतील शेतकऱ्यांकडे उपलब्ध असलेल्या जमिनीच्या कमी क्षेत्रामुळे ही अट पूर्ण करणे कठीण होत होते. त्यामुळे अनेक लाभार्थी या योजनेतून बाद होत होते. ही अट देखील आता रद्द करण्यात आली आहे. राज्य मंत्रिमंडळाच्या निर्णयानुसार अनुसूचित जमातीतील शेतकऱ्यांसाठी राबवल्या जाणाऱ्या Birsa Munda Krushi Kranti योजनेच्या निकषांमध्ये मोठे बदल करण्यात आले आहेत. योजनेमध्ये मिळणाऱ्या अनुदानाच्या मर्यादा वाढवण्यात आल्या असून शेतकऱ्यांना या योजनेचा अधिक लाभ मिळणार आहे. या योजनेअंतर्गत नवीन सिंचन विहिरींसाठी दिलं जाणारं अनुदान आता 2.5 लाखांवरून 4 लाख करण्यात आले आहे. यामुळे शेतकऱ्यांना सिंचनासाठी अधिक आर्थिक लाभ मिळणार आहे. जुन्या विहिरींच्या दुरुस्तीसाठी यापूर्वी 50,000 रुपये दिले जात होते, परंतु आता हे अनुदान 1 लाख करण्यात आले आहे. बोरिंगसाठी अनुदान 20,000वरून 40,000 करण्यात आले आहे. मोटार संच किंवा इतर यंत्रसामग्रीसाठी 50,000 अनुदान देण्यात येईल, तर परसबागासाठी 5,000 अनुदान निश्चित करण्यात आले आहे. शेततळ्याच्या प्लास्टिकच्या अस्तरीकरणासाठी 1 लाख अनुदान देण्याऐवजी आता 2 लाख किंवा प्रत्यक्ष खर्चाच्या 90% पर्यंत अनुदान देण्यात येणार आहे. तुषार सिंचनासाठी 25,000 रुपये अनुदान देण्यात येत होते, ते आता 47,000 किंवा प्रत्यक्ष खर्चाच्या 90% पर्यंत वाढवण्यात आले आहे. ठिबक सिंचनासाठी अल्पभूधारक शेतकऱ्यांना 96,000 किंवा प्रत्यक्ष खर्चाच्या 90% अनुदान देण्यात येणार आहे. Birsa Munda Krushi Kranti योजनेतील 12 मीटर खोलीची अट आणि 2 सिंचन विहिरींमधील 500 फुटाचं अंतर या अटी आता रद्द करण्यात आल्या आहेत, ज्यामुळे शेतकरी लाभार्थ्यांना आता या अटींमुळे बाद होण्याची चिंता राहणार नाही. राज्य मंत्रिमंडळाच्या निर्णयानुसार लवकरच या सुधारित योजनेचा शासन निर्णय निर्गमित केला जाईल आणि शेतकऱ्यांना या योजनेचा अधिकाधिक लाभ मिळू शकेल.
तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.